Aamdar सुरेश धस यांची बदनामी करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावे. आष्टी तालुका बंद ठेवण्यासाठी देण्यात आलं निवेदन. Aamdar सुरेश धस यांना मानणाऱ्या सर्व चाहत्यांच्या दुखावल्या भावना. तमाम दलित आदिवासी भटके विमुक्त वंचित बहुजन समाजाचे नेते आदरणीय Aamdar सुरेश धस यांच्या कुटुंबियांवर राजकीय द्वेषापोटी अश्लील भाषेत बोलून व्हिडिओ व्हायरल करून Aamdar सुरेश धस यांची बदनामी झाली आहे. महाराष्ट्रातील Aamdar सुरेश धस यांना मानणाऱ्या सर्व चाहत्यांच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे अशा वक्तव्य करणाऱ्या जातीवादी गावगुंडांवर कडक कारवाई करून व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या सर्व संबंधितांवर सायबर ॲक्टनुसार गुन्हे दाखल करून अटक करावी. भारतीय संविधानाने कलम एकोणीस नुसार अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलंय. त्यानुसार Aamdar सुरेश धस यांनी विजयी सभेत संविधानिक भाषेत आपले मत व्यक्त केलंय. त्या विधानाचा हे समाजकंटक गावगुंड राजकीय स्वार्थापोटी विपर्यास करून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं नीच कृत्य करत आहेत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांबद्दल बोलताना जी संस्कृती व परंपरा घालून दिली आहे, त्याच महाराष्ट्रात महिलेबद्दल असं अश्लील भाषेत बोलणाऱ्या गावगुंडांवर तत्काळ गुन्हे दाखल करून अटक करावी. नसता आजपासून आष्टी तालुका बंदची हाक देत आहोत, याची प्रशासनानं तात्काळ दखल घ्यावी. तात्काळ कारवाई न झाल्यास होणाऱ्या परिणामाची जबाबदारी प्रशासनावर राहील, असं निवेदन पंचवीस नोव्हेंबर रोजी आष्टी police निरीक्षक यांना देण्यात आलं.
नमस्कार, मी रेवणनाथ सारंगधर खाडे, राहणार दोयठण. काल झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघात सुरेश अण्णा धस यांचा प्रचंड मताने या ठिकाणी विजय झालेला आहे. विजय झाल्यानंतर अण्णांनी या ठिकाणी सांगितलं की पंकजाताईंनी मला मदत केली नाही, मला पाडण्यासाठी प्रयत्न केले. अण्णाचा म्हणण्याचा अर्थ या ठिकाणी कार्यकर्ते जे आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातले आहेत, जे ताईंना मानणारे कार्यकर्ते आहेत, त्यांनी गावामध्ये जाऊन लोकांना सांगितलं की ताईचा निरोप आलाय, ताईचा फोन आलाय, तुम्ही अपक्ष उमेदवार यांना मदत करा, शिट्टीला मदत करा, असं या ठिकाणी सांगितलं. शिरूरमध्ये तसाच प्रकार झाला. एक जिल्हा परिषद सदस्य त्यांनी भर या ठिकाणी सभेमध्ये शिट्टीचा प्रचार केला. कोणताही माणूस असू द्या, त्याला राग येईलच आणि तो राग किती दिवस दाबून धरील, तो सभेत विजयानंतर अण्णांनी स्पष्ट बोलून दाखवला. कारण एखादा जिल्हा परिषद सदस्य जर चांगला जिल्हा परिषद सदस्य म्हणजे ग्रामपंचायत सदस्य नाही, तो संविधानिक पदावर असणारा माणूस जर सांगत असेल की ताईचा हा या ठिकाणी मी माणूस आहे आणि तुम्हाला शिट्टीला मतदान करायचं, अपक्ष उमेदवाराला मतदान करायचंय, त्यावेळेस असणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा उमेदवाराला नेमकं काय वाटत असेल आणि किती दुःख होत असेल, आपण या ठिकाणी विचार करावा.
ताईचं आणि अण्णाचं जे आहे पार्टी लेवलला ते त्यांचं बघतील, पण आपण अण्णाच्या कुटुंबावर किती खालच्या पातळीवर जाऊन टीका करायची किंवा त्यांच्या घरच्यावर किती खालच्या पातळीवर जाऊन बोलायचंय हे या ठिकाणी आपण भान ठेवलं पाहिजे. आपल्या संस्कृतीत, आपल्या हिंदू धर्मात आणि आपल्या आपल्या जातीमध्ये हे शिकवलं नाही, मुंडे साहेबाची ही शिकवण नाही. या ठिकाणी हात जोडून विनंती करतो की कसलाही द्वेष न बाळगता आपण सर्वांनी शांत राहावं. जे काही असेल ते ताई आणि या ठिकाणी अण्णासाहेब आणि पूर्ण पार्टी हे पाहून घेईल, तरी आपण कोणाच्याही या ठिकाणी म्हणण्यावर जाळपोळ या गोष्टी करू नये ही विनंती करतो, थांबतो.
यावेळी यशवंत खंडागळे, रंगनाथ धोंडे, अरुण भैया निकाळजे आदी समाजबांधव उपस्थित होते.
सगळ्या बूथ वाईज यादी काढल्यानंतर ह्याचे पुरावे फिरावे ठीक आहे, ते देते अण्णा, ते पुरावे द्यायचं काम आमच्याकडे पुरावे ते अण्णाकडे आहेत, अण्णा देते त्यांच्या हिशोबाने. पण आष्टीत मतदारसंघाच्या बूथ वाईज याद्या काढल्यानंतर लोकसभेला झालेले मतं आणि विधानसभेला झालेले मतं ह्याची जर बेरीज केली तर लगेच लक्षात येते का बाबा हे कशामुळे झालंय. आणि हे सगळे मतं पंकजाताईला मानणारे आणि भारतीय जनता पार्टीला मानणारे मतं आहेत. ह्या बूथवर ज्या वेळेस पंकजाताई उभ्या होत्या त्यावेळेस एका बूथवर सहाशे सहाशे मतं झाले आणि बजरंग बाप्पाला दोन तीन दहा बारा असे मतं झाले. त्या ठिकाणी आज त्या सहाशेच्या जागेवर अण्णा डायरेक्ट दोनशे सव्वा दोनशे मतं आणि शिट्टीच्या उमेदवाराला तीनशे साडेतीनशे मतं हे तफावत दिसून येते. हे जे काही जे कोणी पुरावे मागतंय त्यांनी हे बूथ चेक करावे. आणि ह्याची अजून मागचा फार मोठा इतिहास आहे. हे जे काही लोक आज अण्णाच्या नावाने शिव्या देत आहेत, अजून काय करतायत, विधानसभेला दोन हजार एकोणीसच्या ज्या वेळेस धनंजय मुंडे पंकजाताईबद्दल अपशब्द बोलले होते, जिल्ह्यातून सगळ्यात पहिल्यांदा आणि मोठा मोर्चा काढणारा हा सुरेश धस होता. ते आक्षेपार्ह वक्तव्य मी ते बोलत नाही, ते ते वक्तव्य बोलल्यानंतर पंकजाताई स्टेजवर रडल्या होत्या आणि त्याच्या विरोधात भीमराव धोंडे साहेब उमेदवार असताना सुरेश अण्णांनी सगळ्यात पहिला मोर्चा काढला होता त्या वक्तव्याच्या विरोधात. हे अख्खा समाज विसरून गेला. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला पंकजाताईचा पराभव करणारा धनंजय मुंडे आहे ना, ते पराभव कोणी केला हा पराभव विसरून गेले. आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये फक्त बीड जिल्ह्यात मराठा समाजाच्या वतीने अण्णा एकटेच होते इमानदारीने काम करणारे, दुसऱ्या कोणत्या लोकांनी काम केलं. आणि तुम्हाला एवढंच अण्णाचे वावगं वाटतंय ना, अण्णा नकोय, तर लोकसभेला परळी मतदारसंघातून चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर हजाराची लीड आहे. आज धनंजय मुंडेला एकशे एक लाख चाळीस हजाराची लीड कशी आहे?
ह्या गोष्टीचा बी विचार व्हावा. आणि एकतर्फी एक एक कोण वाजत नसते, एकतर्फी काहीतरी अण्णाच्या बाबतीत टाकून त्यावेळेस पंच्याहत्तर हजार दिलेत ना मुंडे साहेबांनी, एवढे मत आज एवढे मत धनंजय मुंडे साहेबाला पडले तेवढे मत त्यावेळेस पंकजाताईला पडले का? आणि समोरचा कॅन्डिडेट तर परळीचा होता ना, बजरंग बाप्पा परळीचे नव्हते, त्यावेळेस कसं काय मत विरोधात गेले? ह्याची बी थोडीशी करा तुम्ही काय आहे तर. फक्त एकतर्फी अण्णाच्या बाजूने बोलून हे होणार नाही. हे तुम्ही शंभर टक्के सिटीचाच प्रचार केलाय आणि सिटी तुम्ही चालवली, ह्याचे अजून आमच्याकडे पुरावे आहेत, अण्णाकडे बी ते वेळोवेळी देण्यात येतील. फेसबुकवर व्हॉट्सअप अश्लील वाक्य बोलून हे जे चाललंय कुटुंबावर, तुम्हाला काय बोलायचंय काय करायचंय या समोरासमोर बघू काय करायचं. हे असे घरच्या लोकांना मध्ये घेऊन आणि काही बी बोलून ह्यांनी काय होणार आहे? हे तर police प्रशासनाला आमची सगळ्यांची विनंती आहे, तुम्ही हे जे आहेत नालायक लोक ह्यांना तात्काळ जेरबंद करा, अन्यथा उद्यापासून आष्टी तालुका पूर्णपणे बंद राहील.
प्रतिनिधी शरद गर्जे, आष्टी.